कृती क्रमांक 1 अनुकूलने. यामध्ये एक तक्ता दिलेला आहे. वनस्पती कमळ असेल तर ठिकाण त्याचं पाणी आहे, मूळ तंतुमय प्रकारची, पानाची विशेषता गोलाकार, पसरट आणि मेनसट थर, खोड जाडसर कंद. निवडुंग असेल तर ते जमिनीवर उगवतं, त्याच्यानंतर त्याची मुळे तंतुमय असतात आणि काट्यामध्ये रूपांतरित झालेली त्याची पाने असतात आणि खोड हे मांसल असतं. त्यानंतर वडाचं झाड जमिनीवर उगवतं, मुळांचा प्रकार सोटमूळ किंवा पारंब्या असतात, पानं गोलाकार असतात किंवा लंबवर्तुळाकार आणि खोड हे लाकडासारखे असते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पायाचा बेडकाला किंवा कासवाला किंवा बदकाला कशासाठी उपयोग होतो? तर उत्तर आहे एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी. दुसरा प्रश्न, बेडूक पाण्यामध्ये असताना कशाद्वारे श्वसन करतो? तर उत्तर आहे त्वचेद्वारे श्वसन करतो. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, बेडकाच्या मागच्या लांब पायाचा उपयोग कशासाठी होतो? तर उंच उड्या मारण्यासाठी होतो. नंतर चौथा प्रश्न आहे, बदक पाण्यामध्ये असताना ओले का होत नाही? तर याचं उत्तर आहे आपलं की बदकाचे पायावरती किंवा बदकाच्या पंखावरती मेणासारखा थर असतो आणि ह्या मेणाच्या थरामुळेच बदक पाण्यामध्ये जरी असेल तरी पण त्याचे अंग किंवा बदक पाण्यामध्ये असताना ओले होत नाही. इथे आपली कृती क्रमांक 1 पूर्ण झालेली आहे. यामध्ये काही प्रश्न विचारले होते, तर याची उत्तरे अशा प्रकारे तुम्हाला इथे नोंदवायची आहेत. अशाच प्रकारच्या या व्हिडिओमध्ये आपण 7 कृती अभ्यासणार आहोत. त्यातील आपली पहिली कृती झालेली आहे. आता पुढचा तक्ता बघा काय आहे. तीक्ष्ण सुळे. तीक्ष्ण सुळ्यांचा उपयोग सिंह आणि वाघाला कशासाठी होतो? तर मांस फाडून खाण्यासाठी. त्यानंतर टोकदार आणि लांब चोच असेल तर असा प्राणी सुतार पक्षी आहे. याचा उपयोग झाडाच्या खोडात बीळ करण्यासाठी किंवा कीटक पकडण्यासाठी होतो. आखूड चोच असलेली चिमणी असते, तिचं काम त्या चोचीचं काय असणार आहे? दाणे किंवा किडे टिपण्यासाठी. आणि लांब आणि चिकट जीभ असते ती कोणाची असते? बेडकाची, कीटक पकडण्यासाठी. लांब मान हंस पक्षाची असते, जमिनीवरील आणि पाण्याखालील अन्न शोधण्यासाठी. कृती क्रमांक 2 मध्ये आता आपण येतो, अनुकूलने 2. आता यामध्ये तुम्हाला निरीक्षण नोंदवायचे आहेत आणि काही गोष्टींवरती चर्चा देखील करायची आहे. ठीक आहे. आता अनुकूलनामध्ये कशा प्रकारचं अनुकूलन झालं यावर आधारित इथे प्रश्न असतील आणि काही तथ्य असतील, हे तुम्हाला या कृतीमध्ये पूर्ण करायचे आहेत. जशी उत्तरं लिहिलेत त्याप्रमाणेच तुम्ही तुमच्या पुस्तिकेमध्ये लिहिण्याचा प्रयत्न करा. आता आपण येतो कृती क्रमांक 2 मध्ये अनुकूलने 2. ठीक आहे. आता इथे दिलेली चर्चा किंवा निरीक्षण आहेत ती पहिल्यांदा वाचून घ्या. यामध्ये तुम्हाला बटाट्याचं उदाहरण दिलेलं आहे, कोरफडीचं उदाहरण दिलेलं आहे, कांदा वनस्पती कशी असते, तिच्यामध्ये बदल कसे होतात याबद्दल देखील माहिती दिलेली आहे. आणि ही माहिती वाचून घेतल्यानंतर तुम्हाला काही त्याच्यामध्ये तक्ते पूर्ण करायचे आहेत किंवा निरीक्षणं नोंदवायची आहेत. ठीक आहे.
त्यामुळे त्याच्यामध्ये असलेली माहिती सुरुवातीला काळजीपूर्वक वाचून घ्या. कांद्यानंतर उदाहरण दिले तुम्हाला गाजर आणि बीट याही वनस्पतींच्या मुळांचं काम कसं असतं, ओके, त्याचाही तुम्हाला माहिती दिलेली आहे, तर ती व्यवस्थित तुम्ही पहिल्यांदा वाचून घ्यायची. त्यानंतर भुईमुगाच्या शेंगा, त्याच्यानंतर जलपर्णी वनस्पती, बाबूळ झाड, म्हणजे बाबळीचं झाड जे असतं तर त्याला काटे असतात ते, मग याचं काम कसं असतं याबद्दल पण माहिती दिलेली आहे. कारले, द्राक्षवेल या वनस्पतींचे खोडे नाजूक असतात, ठीक आहे ना, मग याबद्दल तुम्हाला माहिती दिलेली आहे. तर अशा 8 कृती इथे आहेत आणि ह्या 8 कृती वाचून घ्यायच्या आहेत. आता आपण पुढे येणार आहोत कृती क्रमांक 3 मध्ये शास्त्रीय वर्गीकरण. आता इथे आपल्याला काय करायचंय, आंबा आणि मानव यांचं वर्गीकरण करायचंय. बघा आता आंब्याची सृष्टी म्हणजे किंगडम आहे प्लांटी, तर मानवाचं आहे ॲनिमॅलिया. त्यानंतर संघ म्हणजे फायलम आहे अँथोफायला आणि माणसाचा संघ आहे कॉर्डॅटा. त्यानंतर वर्ग म्हणजे क्लास येतो डायकॉटलिडॉन आणि मानवाचा येतो मॅमॅलियन. त्यानंतर गण म्हणजे ऑर्डर आहे सॅपिंडेल्स आणि मानवाचं येते प्रायमेट्स. त्यानंतर कुल म्हणजे फॅमिली ॲनाकार्डिएसी आणि माणसाचा जन्म किंवा माणसाची जी काही फॅमिली असेल ती येणार आहे होमिनाइड. त्यानंतर प्रजाती आहे मॅग्निफेरा आणि मानवाची आहे होमो. आणि त्यानंतर जातीमध्ये येतं इंडिका आणि मानवामध्ये येतं सेपियन. ठीक आहे, तर अशा प्रकारे वर्गीकरण जे आहे की ते तुम्हाला 11वी आणि 12वीमध्ये डिटेल अभ्यासायचं आहे. 10वीमध्ये याचा थोडासा भाग आहे. आता आपण फक्त इथे काय केले ते तर त्यांचं वर्गीकरण केलं आहे. आता कृती क्रमांक 4मध्ये या, वनस्पतींची रचना. इथेही तुम्हाला एक तक्ता पूर्ण करायचा आहे. या तक्त्यामध्ये वनस्पतीचे खोड कसं असतं, त्याची जाडी पेरांची किती असते आणि कांडे जे असतात त्याची लांबी किती असते याबद्दल माहिती नोंदवायची. ऊस असेल तर ऊसाच्या पेराची जाडी साधारण 40 मिमी असते आणि त्याचे कांडे जे असतात ते 280 मिमीचे असतात. ते मेथी असेल तर तिची जे पेरे असतात त्याची जाडी आहे 3 मिमी आणि कांडे असतात त्याची 40 ते 50 मिमीची. केळी 45 मिमी पेरांची लांबी असते आणि 210 मिमी हे तुमचं काय असणार आहे त्याची उंची असते कांड्यांची. त्यानंतर पुढे अजून एक तक्ता दिलेला आहे आपल्याला बघा. वनस्पतीचे पान मका जर असेल तर पानाचा आकार साधा असतो, पर्णपत्राचा आकार रेषीय असतो, शिरांची मांडणी समांतर असते, पर्णधारेचा आकार सलग असतो, पर्णाग्रचा आकार निमुळते, देठ आहे नाही तर नाही, उपपर्ण आहे का नाही नाही आणि खोडाचा प्रकार आहे एकांतरित. त्याचनंतर कर्दळ आहे. आता मी डायरेक्ट त्याची उत्तरं वाचते. तर पहिल्या रकान्यात तुम्ही लिहा साधे, नंतर गोलाकार, मग समांतर, सलग, टोकदार, नाही नाही, एकांतरित. त्यानंतर पिंपळ साधे, हृदयाच्या आकाराचे, जाळीदार, सलग, टोकदार, आहे नाही, एकांतरित.
रुई साधे, नंतर गोलाकार, मग जाळीदार, सलग, टोकदार, नाही, नाही, समूह. अशा प्रकारे हा तक्ता तुम्ही भरायचा आहे. त्यानंतर दुसरा एक तक्ता दिला आहे, फुलांवर आधारित आहे. बघा, फुलांचं नाव जर जास्वंद आहे तर त्यांची निदल संख्या किती आहे, म्हणजे पाकळ्या किती असेल त्याला, तर 5 असतात ते. आणि निदल जोडलेले किंवा ती स्वतंत्र असतात तर ती जोडलेली असतात. दलांची संख्या 5 असते. दले जोडलेली की स्वतंत्र, तर ती स्वतंत्र. पुमंग आणि जायांगाचे स्वरूप काय, तर पुमंग अनेक पुकेसरांनी बनलेले आहे, तर जायांग 5 स्त्री केसरांनी बनलेले. आता आपण गुलमोहराचे असेच उत्तरं बघूयात. बघा, पहिल्या रकान्यात तुम्हाला 5 लिहायचे, दुसऱ्या रकान्यात स्वतंत्र लिहायचे, तिसऱ्या रकान्यात 5 लिहायचे, त्यानंतर चौथ्या रकान्यात पुढे पुन्हा 5 लिहून स्वतंत्र लिहा. पुमंग 10 केसरांनी पुकेसरांनी, जायांग 1 स्त्री केसरांनी बनलेले आहे. मिरचीमध्ये निदल संख्या 5 आहे. निदल जोडलेली का स्वतंत्र, तर जोडलेली आहेत. दलसंख्या 5 नंतर जोडलेली आहे आणि पुकेसर आणि स्त्रीकेसरांची माहिती देखील लिहायची. त्यानंतर कृती क्रमांक 5 मध्ये येतो आपण पाण्याचे गुणधर्म. आता या कृतीवरून आपल्याला कुठला गुणधर्म दिसतो, तर पाण्याची वाहकता, म्हणजे पाणी वाहते. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला काही आकृत्या दिलेल्या आहेत, या आकृतीवरून पण आपल्याला निरीक्षणं नोंदवायची आहेत. मग आता दुसऱ्या आकृतीवरून निरीक्षण काय दिसतंय, तर पाण्याच्या असंगत वर्तनामुळे आकारमान वाढते. त्यानंतर पुढचं काय आपलं निरीक्षण येते बघा, ज्या वस्तूची घनता पाण्यापेक्षा कमी असते त्या पाण्यावर तरंगतात, उदाहरणार्थ बर्फ, कागद किंवा लाकूड. आणि ज्या वस्तूची घनता पाण्यापेक्षा जास्त असते त्या वस्तू पाण्याच्या तळाशी जातात किंवा त्या पाण्यामध्ये बुडतात, उदाहरण आहे दगड किंवा लोखंड. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण प्रत्येक प्रश्नांची उत्तरं बघण्याचा किंवा शोधण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे कृती क्रमांक 5 संपली. आता आपण 6 मध्ये येतोय, पोषण. आता इथे एक तक्ता पूर्ण करायचा आहे. तर पहिलं बघा, प्राण्याचं नाव आहे गाय, अन्नाचा प्रकार चारा आणि ती खाण्याची पद्धत काय, चघळणे किंवा रवंथ करणे. दुसरं उदाहरण आहे बेडकाचं, अन्नाचा प्रकार म्हणजे अन्न काय खातात, तर माशा, पतंग, चतुर आणि अन्नग्रहणाची पद्धत काय आहे, गिळणे. त्यानंतर कृती क्रमांक 7 येते आपली मापन. आता मापनमध्ये बघा तुम्हाला आकृत्या विविध दिलेल्या आहेत. या आकृत्यांना मी नंबर दिले ते 1, 2, 3, 4, 5 याप्रमाणे. आणि त्यावरनं तुम्हाला काय करायचंय, यामधली चुकीची मापन पद्धतीचा शोध घ्यायचा आहे. तर आकृतीमध्ये नंबर दिल्याप्रमाणे पहिली, दुसरी आणि तिसरी हे जे काही मोजमाप आहे ते चुकीच्या पद्धतीचं आहे, कारण आपण जर हाताच्या बोटाने माप घेतलं तर तिथे ॲक्युरेसी नसणार आहे. त्याचबरोबर पट्टीच्या 0 सेंटीमीटरपासून सुरुवात केली तर ती ॲक्युरेसी राहते, पण दुसऱ्या उदाहरणामध्ये तसं नाही आहे, त्यामुळे तेही चुकीचं आहे आणि ग्लासनी मोजमापमध्ये ॲक्युरेसी राहत नाही. त्यानंतर दुसरा खाली अजून एक तुम्हाला निरीक्षण करण्यासाठी काही उदाहरणे दिले ते आणि यावरून आपल्याला चर्चा करायची. बघा आता इथे तुम्हाला मापन करण्याच्या पद्धती विचारल्यात. वांगी असतील तर आपण ग्रॅममध्ये किंवा किलोग्रॅममध्ये घेतो. दोरा असेल तर तो आपण सेंटीमीटरमध्ये किंवा मीटरमध्ये मोजतो. भाज्या असतील तर त्या जुडीमध्ये, दूध लिटरमध्ये असतं, सोनं तोळ्यामध्ये ग्रॅममध्ये आणि कापड सेंटीमीटरमध्ये असते. <clears throat>